तर मंडळी आता श्रीदेव लिंगेश्वर, श्रीदेव गांगेश्वर, पावनादेवी माता या तिन्ही मंदिरामध्ये होळी घालून झालेली आहे. तर आता आम्ही जात आहोत ते मोठी होळी तोडण्यासाठी, म्हणजेच जी की आंब्याची किंवा हेळ्याची घालतात. साधारण 15 ते 20 फुटाची ही होळी असणार आहे, ती तोडायला आम्ही सर्वजण जात आहोत. आणि या ठिकाणी सगळे मंडळी बघा सर्वजण निघालेले आहेत. हा काय ना गोव्यात आणला काय
अरे मग कुऱ्हाडीशिवाय काम होता ना.
तोडताला ना एकाच द्यावा तोडू.
हा मग फक्त होळदळ होळदळ म्हणा. अरे ती वाकडी आ. वर काय आ?
ही बरी आहे रे. हे जाव आहे, जा तोड जा, वाय हात लाव. तर आता राखणी होळी तोडून झालेली आहे. आता राखणी होळी आम्ही घेऊन जातो आणि त्याच्यानंतर गाव होळी तोडायची आहे. आता ही राखणी होळी आता सर्व मुलं घेऊन जातोय आणि त्या ठिकाणी सजवणार आहेत, म्हणजे आंब्याचे टाळे वगैरे लावून सजवायची आहे. हे बघा सर्व मंडळी होळी घेऊन येत आहेत.
10 मिनिटं 5 मिनिटं फक्त.
ला, ला, जोरला.
पाणी गेलं.
तर मंडळी आता राखणी होळी आपण घेऊन आलो आहोत, हे बघा. आणि त्यानंतर तिकडे खाली आपल्याला गावहोळी पण घेऊन जायची, अशाच प्रकारे तोडू. थोड्या वेळात आपण गावहोळी पण तोडू.
किती लावतो
टेकता नाही होते, ते मागे घ्या.
आता कॅपॅसिटी संपली. वैभव मागे राहिलो तेव्हाच तो.
तर मग मंडळी कशी वाटली मजा मस्ती? तर आता होळी गाव होळी हाणून झाली, राखणी होळी हाणून झाली आहे. आता थोड्याच आपल्याला तोडायची आहे ती गाव होळी, ती पण तिथे पण आपल्याला खूप मजा मस्ती येणार आहे. तर चला
गावाचं गाव पण देवाचं देव पण जपूया, संस्कृती आपली सारे मिळून टिकवूया. गावाचं गाव पण देवाचे देव पण जपूया, संस्कृती आपली सारे मिळून टिकवूया.
ऋतिक चल लवकर ये. तर मंडळी आता राखणी होळी आता घालून झालेली आहे, एकदम काळा झालेला आहे, बेकार ऊन लागता कायच्या काय, मुंबईचो कलर सगळं जातलो असं वाटता. राखणी होळी घालून झाली आहे, तर आता परत गाव होळी घालूची आहे. गाव बघा ऋतिक पण इलो, गोव्यावर नाही इलो स्पेशली शिमग्या. हा हा चला खाली, हा तुमचा घर दाखवू, चला आता खाली जाता.
मान्य करून घे. काय कलम काय कोणते काय तो मोडून काढ.
ढोल ताशे वाजवूया, आज शिमगा खेळूया. ढोल ताशे वाजवूया, आज शिमगा खेळूया. शिमगा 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 आला रे शिमगा शिमगा शिमगा. शिमगा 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 आला रे शिमगा शिमगा शिमगा.
तर मंडळी, आता घरी आलो आहे. मस्तपैकी आईच्या हातची पुरणपोळी आणि चहा खाल्ली. आणि अशा प्रकारे आमच्या कोकणामध्ये हा होळीचा सण सेलिब्रेट केला जातो आणि विविध खेळ पण असतात, म्हणजेच की गोमू वगैरे, गोमूचा नाच वगैरे असे विविध खेळ पण खेळवले जातात. त्याची परत मुंबईला पण जायचं आहे, जास्त सुट्टी नव्हती त्यामुळे जास्त काही व्हिडिओ शिमग्याच्या दाखवता नाही येणार. बट आजच्या व्हिडिओमध्ये आता घेतो रजा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. पप्पा पण आले आहेत आता. तर चला मग मंडळी, घेतो आता तुमची रजा. आणि व्हिडिओ कशी वाटली होळीची ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला बाय बाय.